नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मिरजेच्या घटनेनंतर सांगली हादरली, पतीनं केला पत्नीचा खून. सांगली शहरातील शांतीनगर परिसरात पतीनं पत्नीचा धारदार शस्त्रानं खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. घरगुती कारणातून हा खून झाल्याचा प्राथमिक संशय व्यक्त केला जातोय. मृत विवाहितेचं नाव काजल प्रशांत येडके असं असून तिचा पती प्रशांत येडके यानेच हा खून केल्याचं समोर आलंय. घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांची गर्दी झाली आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. विशेष म्हणजे खून केल्यानंतर पती प्रशांत येडके स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाला आहे. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.